अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. उद्या अनंत चतुर्दशी आहे. अनंत चतुर्दशी उद्या दुपारी तीन वाजून दहा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि सतरा तारखेला दुपारी म्हणजे सकाळी दहा वाजून चौवेचाळीस मिनिटांनी संपणार आहे. आता अनंत चतुर्दशीचं व्रत कसं करायचं, तो धागा कसा बनवायचा आणि भगवान विष्णूंची सेवा कशी करायची त्याच्याबद्दलची माहिती आपण मागे म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला रात्री बारा वाजता काय सेवा करायची आहे त्याच्याबद्दलची माहिती आहे. सगळ्यात महत्वाचं, गणपती विसर्जन आणि सत्यनारायण हे आपल्याला सतरा तारखेलाच करायचं आहे, कारण सतरा तारखेला सकाळी अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी म्हणजे अगदी दुपार सुरू होते, तर सकाळी अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पौर्णिमा लागणार आहे. मग ते सत्यनारायण आपल्याला तेव्हाच करायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये लक्ष्मी प्राप्ती संदर्भातली अतिशय प्रभावी आणि उच्च कोटीची सेवेबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. लक्षात घ्या, लक्ष आधी तर लक्ष्मी प्राप्ती म्हणजे फक्त पैसाच का नाही, लक्ष्मी ही आठ प्रकारची असते. संतान लक्ष्मी, धान्य लक्ष्मी, वैभव लक्ष्मी, घरात सुख शांती वैभव आयु आरोग्य नांदावं म्हणून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची एकत्रित सेवा करण्याचा हा प्रभावी दिवस आहे. तुम्हाला माहिती आहे की म्हणजे म्हटलं जातं असं की ना अनंत चतुर्दशीच्या दिवशी रात्री बारा वाजता भगवान विष्णू माता लक्ष्मी पृथ्वीवर आलेले असतात आणि ते बघत असतात कोण माझी सेवा करतंय, कोण चांगलं कर्म करतंय, कोण ध्यान मन चिंतन नामस्मरण करतंय. आणि जो कोणी ह्या काळात सेवा करत असतो त्याच्यावर त्यांची कृपा आशीर्वाद भरभरून राहते. म्हणून तर तुम्ही म्हणता ताई आम्ही सेवा करायला लागलो, घरात सुख नांदायला लागलं, घरात शांतता, घरातलं वातावरण सकारात्मक व्हायला लागलं. ही तुमच्या सेवेची फलश्रुती आहे. कुठली पण सेवा करताना मनात आढी आणायची नाही. तुम्ही ज्या काही सेवा करत आहात ते देव बघत आहात. चुकलं तोडकं मोडकं जरी काही चुकलं तरी पण ते देव बघत आहे आणि त्याचं फळ तुम्हाला मिळत असतं. आणि सेवा करून जी शांतता, जे सुख घरात नांदतो तो खरा आशीर्वाद असतो आणि तो प्रत्येक स्वामी भक्ताच्या प्रत्येक स्वामी भक्ताच्या आयुष्यात आता हळूहळू यायला लागला आहे. आता तुम्हाला माहिती आहे की फार कमी काळ असतो असं वर्षातून फक्त तीनच वेळा असतो की भगवान विष्णू माता लक्ष्मी भगवान विष्णू साक्षात पृथ्वीवर आलेले असतात. एक तर असतं कोजागिरी, दुसरं आहे अनंत चतुर्दशी आणि तिसरं वैकुंठ चतुर्दशी हरिहर भेट. या दिवशी भगवान विष्णू आणि भगवान शंकर यांची गळा भेट झालेली असते. म्हणून उद्याचा दिवस खूप महत्वाचा आहे, चुकवू नका. रात्री बारा वाजता ही सेवा करायची आहे. सेवा मोठी आहे, तुम्ही सेवेला अकरा वाजता लागलं तरी चालेल, साडे दहा वाजता लागलं तरीच चालेल, कारण सेवा तेवढी मोठी आहे. जेवढ्या सेवा तुम्हाला जमणार आहेत तेवढ्या तुम्हाला सेवा करायच्या आहेत. माझं काम आहे तुम्हाला सांगणं, जेवढं तुम्हाला जमेल तेवढी तुम्हाला सेवा करा, कारण ह्या दिवशी आपण केलेली सेवाचं फळ आपल्याला अनंत पटीने मिळत असतं. अनंत चतुर्दशी ज्याला अंत नाहीये, ज्याला कुठली सीमा नाहीये, एवढी सेवा जर तुम्ही केली तर नक्कीच तुमचा सेवेचा बँक बॅलन्स वाढेल आणि आयुष्यात येणारं कधी दुःख संकट त्रास जास्त तुमच्यापर्यंत येणार नाही. आता ही सेवा केल्यावर लगेच तुमच्या घरात करोडो लाखो रुपये येतील मला असं अजिबात म्हणायचं नाहीये. देवी माता लक्ष्मी आठ प्रकारची असते. घरात सुख नांदू दे, घरात शांती, समृद्धी, संतान संतान प्राप्ती, ऐश्वर्य ह्या सुद्धा गोष्टी खूप महत्वाच्या आहेत, ज्या लाख मोलाच्या आहेत, ज्या पैसा देऊन सुद्धा घरात शांती आपण विकत घेऊ शकत नाही, म्हणून ती शांती सुद्धा घरात सुख शांती येणं सुद्धा तेवढंच महत्वाचं मानलं जातं. आता ताई ही सेवा आम्ही संध्याकाळी करू का? मी तुम्हाला काय सांगते, तुम्ही साडे दहा, अकरा, बारा, बारा पर्यंत तुम्ही सेवा करणार आहात असं तुम्ही डोक्यात ठेवा. ज्यांच्या घरात लहान बाळ आहे की ताई आम्ही नाही सेवा करू शकत रात्री बाराला, तर त्याच्या आधी पण तुम्ही करू शकता साडे दहा अकराला सेवा. जेवढं होईल तेवढं तुम्ही करा. अति मी जेवढं सांगते तेवढं केलं पाहिजे पाहिजे असं नाहीये, पण हा जेवढं तुम्हाला जास्तीत जास्त सेवा करता येईल, कारण ती अनंत पटीने त्याचा फायदा तुम्हाला मिळणार आहे. सेवेकडे वळूया. सग-, सगळ्यात आधी व्यंकटेश स्तोत्रम, ज्यांची इच्छा आहे एकवीस मंडल करायची त्यांनी आवर्जून व्यंकटेश स्तोत्रमचे एकवीस मंडल तुम्हाला करायचे आहे. स-, सगळ्यात आधी कुठली सेवा करावी, तर तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने तुम्ही सेवा करू शकता. पहिली सेवा आहे व्यंकटेश स्तोत्रम. एकवीस वेळा नाही जमलं तीन वेळा करा, अगदी एक वेळा केलं तरी हरकत नाही, तीन वेळा करा, पाच वेळा करा. व्यंकटेश स्तोत्रम संस्कृत मध्ये करायचं आहे, प्राकृत मध्ये मोठा आहे, वेळ लागतो. संस्कृत मध्ये व्यंकटेश वासुदेवा प्रद्युत मोमित विक्रमः संकर्षण अनिरुद्धच शेषाद्रिपतिरेवच जनार्दना पद्मनाभो व्यंकटाचल वासिना सृष्टिकर्ता जगन्नाथो माधव भक्तवत्सला, हे संस्कृत मध्ये आहे. हे तुम्हाला म्हणायचं आहे. आता जे एकवीस वेळा म्हणणार असेल, जे सोळा वेळा म्हणणार असेल किंवा जे अगदी नऊ वेळा म्हणणार असेल त्यांनी काय करायचं, पहिल्या एक ते आठ ओव्यांपर्यंत, आता समजा मी अकरा वेळा म्हणणार आहे, ठीक आहे, तर मी काय कराल, सुरुवातीचे दहा आहे, सुरुवातीच्या दहा वेळा मी एक ते आठ ओव्यांपर्यंत म्हणेल, नंतर अकराव्या वेळा नंतर मी सगळं संपूर्ण म्हणेल, कारण नवव्या ओवीनंतर फलश्रुती सुरू होते. समजलं असेल तुम्हाला. तर ते झालं व्यंकटेश स्तोत्र. दुसरं पुरुष सुक्तम, एकदाच म्हणा, हरकत नाही. त्याच्यानंतर येतं ते श्री सुक्तम, खूप सुंदर आणि उच्च कोटीची सेवा. श्री सुक्तम एक वेळा म्हणा, हरकत नाही, तीन वेळा म्हणा, सोळा वेळा म्हणा, सोळा वेळा व्यंकटेश स्तोत्रम, सोळा वेळा श्री सुक्तम म्हटलं तरी चालेल. नाही शक्य होत तर तुम्ही एक वेळा म्हणा. आता सगळ्यात महत्वाचं, तुम्हाला याच्यावर मी पर्याय पण देते, खूप पर्याय आहे आपल्याकडे. समजा सोळा वेळा व्यंकटेश स्तोत्रम, मी तुम्हाला आधी सेवा सांगते. सोळा वेळा व्यंकटेश स्तोत्रम, सोळा वेळा श्री सुक्तम, एक वेळा पुरुष सुक्तम, सोळा वेळा किंवा चोवीस वेळा विष्णू गाय गायत्री, सोळा वेळा किंवा चोवीस वेळा लक्ष्मी गायत्री. सोळा वेळा नाही तर मग पाच पाच वेळा म्हणा किंवा सात सात वेळा म्हणा, नऊ नऊ वेळा म्हणा, अकरा अकरा वेळा म्हणा. सोळा किंवा चोवीस वेळा म्हटलं तर अतिशय उत्तम. नाही काही तर सोळा सोळा वेळा तरी आवर्जून म्हणा.
विष्णू गायत्री मंत्र. ओम महालक्ष्मी च नाही, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो लक्ष्मी तन्नो विष्णू प्रचोदयात. विष्णू गायत्री मंत्र परत एकदा सांगते, माफ करा. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. हा झाला विष्णू गायत्री मंत्र. लक्ष्मी गायत्री मंत्र, ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णू पत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हे दोन्ही मंत्र तुम्ही सोळा सोळा वेळा, तुम्हाला जेवढ्या वेळा जमतील तेवढ्या वेळा अनंतपटीने कुठलीही सेवा मोजून मापून करू नका. देवाकडे मागताना कधीच म्हणत नाही देवा मला लाख रुपये नको देऊ, फक्त मला पाचशेच रुपये दे, असं कोणीही जगाच्या पाठीवर मागत नाही, तुमच्यापासून माझ्यापर्यंत. म्हणून सेवा पण मोजून मापून कधीही करायची नाही. सोळा सोळा वेळा झालं. त्याच्याबरोबर कुबेर मंत्र, कुबेर मंत्र नित्यसेवेमध्ये आहे, नसेल तर ओम श्री कुबेराय नमः, ओम श्री कुबेराय नमः ह्या मंत्राचा जप केला सोळा वेळा तरी चालेल. ते झालं. त्याच्याबरोबर एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची पाहिजे. कुठली सेवा करताना गुरूंच्या साक्षीने सेवा करायची असते, याची कुठली मांडणी नाही. देवासमोर बसून किंवा जिथे तुम्ही भगवान विष्णूंचा फोटो ठेवला होता मागच्या व्हिडिओमध्ये तिथे बसून तुम्ही सेवा करायची आहे. त्याच्याच बरोबर एक एक हजार नावं घेऊन तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. ज्यांना विष्णू सहस्त्र नामावली एक हजार वेळा म्हणणं शक्य होत नाही, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करून अगदी एक तुळशीपत्र एक हजार वेळा अर्पण केलं तरी हरकत नाही. या जेवढ्या सेवा तुम्हाला जमणार आहेत तेवढ्या सेवा तुम्हाला जास्तीत जास्त पटीने करायच्या आहेत. आता तुम्हाला सांगते, सगळ्या सेवा करू वाटता, बाळ लहान आहे, घरात काही मजबुरी आहे, सेवा करू शकत नाही, अशा वेळेस काय करायचं? सामूहिक सेवा करायची. सामूहिक सेवा कशी करायची ते तुम्हाला सांगते. आता समजा तुमच्या दोन जाऊबाई आहे, तुम्ही दोन जाऊबाईंनी शेजारी बसलो तरी चालेल. तिला म्हणा बाई तू हळू आवाजात व्यंकटेश स्तोत्र म्हण, मी हळू आवाजात श्री सुक्तम म्हणेल. ती पण एक सामूहिक सेवा होईल. जर तुमच्या घरात जॉईंट फॅमिली असेल किंवा सासूबाईंना म्हणा तुम्ही हे करा, मी बाकीचं ते करते, जर त्यांची इच्छा असेल तर. त्यांची इच्छा नसेल तर तुम्ही सगळ्या सेवा करा. आता मासिक धर्माचा चौथा दिवस आहे, मी ताई मी सेवा करू शकतो का? मासिक धर्माचे चार दिवस कडकडून पाळायचे असतात. भले तुम्हाला तुम्हाला रक्तस्राव होऊ नये हो, तुम्हाला ते पाळावं लागतं. मग मनात खूप अरे माझी सेवा राहून गेली, हरकत नाही, नामस्मरण करा. तुम्ही या सगळ्या सेवा श्रवण करू शकता. रात्री बारा वाजता छानपैकी तुम्ही या सगळ्या सेवा श्रवण करू शकता, हरकत नाही. ज्यांना पाचवा दिवस आहे त्यांनी बिनधास्त सेवा करू शकता. मी प्रेग्नेंट आहे, सेवा करू शकता. सुतक आहे, विटाळ आहे, मासिक धर्म आहे. आता समजा मला मासिक धर्म आहे तर माझ्या घरात माझी मुलगी करणारी असेल, मुलगा करणारा असेल, आपण काय तेव्हा देवाकडे जात नाही. त्याला म्हणा बाबा तू सेवा कर किंवा बाई तू सेवा कर, किंवा मिस्टर करणार असेल तर त्यांना सांगा तुम्ही सेवा सेवा करा. कारण वर्षातून हा वेळ परत नाही. आणि माता लक्ष्मी फक्त पैसाच नाही आहे. घरात सुख येणं, घरात मुलांची प्रगती होणं, मुलांवर येणार देवीची कृपा राहणं, ह्या सुद्धा गोष्टी महत्वाच्या आहेत. त्यांना सेवा करायला सांगा. ज्यांना जर लिहिता वाचता येत असेल तर त्यांना बाबा म्हणा कर रे बाबा कर सेवा, असं करू शकता. नाही जमत तर तुम्ही नामस्मरण करू शकता. कारण भले तुम्हाला मासिक धर्म आहे पण तुम्ही सेवा ऐकता आहे, तुम्ही मनन चिंतन करताय, ते सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे.
या पद्धतीने आपल्याला सेवा सोमवारी रात्री करायची आहे, आज रात्री नाही, सोमवारी रात्री. तुम्हाला कळालं असेल, सोमवारचे रात्रीचे बारा वाजले म्हणजे सतरा तारीख सुरू होते तेव्हा सोमवारी रात्री ही सेवा करायची आहे. खूप सुंदर आणि उच्च कोटीची सेवा आहे. भगवान विष्णू माता लक्ष्मीची कृपा आपल्याला माहिती आहे. भगवान विष्णू हा संपूर्ण जगाचं पालन करतात. अरे ते संपूर्ण विश्वाचं पालन करतात, ते आपलं का पालन करणार नाही? करतील, ते आपलंही पालन करतील. पण येते ती सेवा. जेवढ्या सेवा तुम्हाला जमतील ना तेवढ्या तुम्ही करा. विष्णू सहस्त्रनाम तुम्ही पठन, तुम्ही श्रवण करू शकता, हरकत नाही, कारण एवढं मोठं आहे, संस्कृत म्हणता येणार नाही. जेवढ्या सेवा सांगितल्या आहेत तेवढ्या जास्तीत जास्त सेवा करायचा प्रयत्न करा. फल फलश्रुती अं श्री सुक्तमची फलश्रुती तुम्हाला ही शेवटी म्हणायची आहे. फलश्रुती म्हणताना हात जोडावे. देवासमोर छानपैकी शुद्ध गायचा दिवा लावा, धूप दीप अगरबत्ती लावा, फुल असेल तर ते अर्पण करा आणि छानपैकी सेवा करा. जो कलावा तुम्हाला मी सांगितला तो घरातल्या प्रत्येकाने आपल्या मनगटावर बांधला तरी चालेल. कलावा केंद्रात मिळतो, केंद्रातून घेतला तरी चालेल, घरात तुम्ही तयार केला तरी हरकत नाही. ठीक आहे. ही सेवा जास्तीत जास्त पर्यंत महिलांनो तुम्ही शेअर करा. व्हिडिओ नाही शेअर केला तरी चालेल, पण ओरली तरी तुम्ही तुम्ही सांगू शकता की उद्या आपल्याला रात्री बारा वाजता ही सेवा करायची आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.